मोहिते पाटलांच्या वरती मध्ये काहीतरी ढग आले होते, म्हणजे ढग आल्यानंतर जरा काहीतरी अंधार पडल्यासारखा वाटतो, परंतु सूर्याचं तेज कधी कमी होत नसतं. ते ढग सरले आणि पुन्हा एकदा सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहिते पाटील ब्रँड सबंध सोलापूरमध्ये निर्माण करण्याच्या दृष्टीनं आम्ही सगळे कार्यकर्ते निश्चितपणे पुढच्या काळामध्ये काम करणार आहोत. आपलं सगळ्यांचं भाग्य आहे की आपल्याला एक दबंग खासदार मिळाला. आणि मी एवढ्यासाठी म्हणतो की मी आमच्या तिकडच्या सगळ्या लोकांना आबा आम्ही सांगून टाकलं, भैयासाहेबाचा नंबर आम्ही डायरेक्ट देऊन टाकला. कारण भैयासाहेबाची भानगड अशी आहे, लोकांचा आता आता इथं आमच्या गट सचिवांनी सत्कार केला की माझी पगार चालू केली म्हणून. मानेगावच्या सभेमध्ये आमच्या एका शेतकऱ्यानं एक वेगळा सत्कार केला. आम्ही म्हणलं का सत्कार केलाय? ते म्हणला आमची गाय आजारी होती, डॉक्टरला बऱ्याच वेळा फोन केला पण डॉक्टर काय येईना, म्हणून त्यांनी केला डायरेक्ट खासदार साहेबाला फोन. आणि खासदार साहेबाला फोन केल्यानंतर एक अर्ध्या तासामध्ये तालुका वैद्यकीय अधिकारी त्याच्या गायीपाशी आला. ते म्हणला राव एवढ्या लांब फोन करायची काय गरज होती का तुम्हाला? म्हणजे कुठलाही प्रश्न असू द्या, बारीक सारीक काम जरी कुणाचं असलं तरी सामान्य माणसाशी सुद्धा नाळ जोडायची आणि आपल्याला सहकार महर्षींनी जी घालून दिलेली परंपरा आहे, सहकार महर्षींनी जी आपल्याला शिकवण दिलेली आहे की या राज्यातला, या सोलापूर जिल्ह्यातला सर्वसामान्य माणूस शेतकरी सुखी झाला पाहिजे आणि त्याला सुखी करण्यासाठी अहोरात्र काम करणारे. कारण तुम्ही आपण जर गेलो अकलूजला गेलो, फुल भरलेलं असते कागद, बरेच बरेच नेते मंडळी आम्ही बघतो, द्या कागद द्या कागद, कागद काय ती वाचत नाही. पण मी खासदार साहेबाचं एक वैशिष्ट्य बघितलं, कागद जर दिला मुंगशीची लोक घेऊन गेलतो आबा मी, ते म्हणले आम्ही असलं कुठं बघितलंच नाही. कागद घेतला, ते वाचलं, त्याला अंडरलाईन केला, कुणा कुणाला फोन करावं लागतील ते केलं आणि एक घाव दोन तुकडे करून त्याचा प्रश्न निकालात काढला. असे एक नाही अनेक प्रश्न आपले निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये मार्गी लागणार आहेत. कोण काय म्हणतंय काय नाही कशाच्या भानगडीत पडण्यापेक्षा आता विकासाच्या दृष्टीनं विचार करा.
मला मगाशी कुणीतरी सांगितलं, कोण म्हणलं भाऊ पाटील तुम्ही म्हणलात काय कोण, की चिटबॉय चिटबॉय इथं सुद्धा आहेत. मी इथं बी लिहून घेतेत ना, अहो कुठं काय तसलं डोक्यातनं काढून टाका, ते कवा जमाना झाला. आज आपण जर बघितलं तर ऊसाच्या कारखान्याची क्षमता सगळी वाढली. जसं कर्नाटकामध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये कारखाने बंद पडतायत तशी परिस्थिती होईल. मोठे मोठे कारखाने इतक्या झपाट्यानं ऊस नेत आहेत आणि जर कोणाचा एखादा थोडाफार का किरकोळ ऊस असला तर आमचे राहुल पाटील आहेतच इथे. तेव्हा ऊसाची चिंता करण्याचा सारखा विषय राहिलेला नाही. आता आपल्याला आपली परिस्थिती कशी सुधारेल, आपल्याला कशा प्रकारे पुढे जाता येईल, आमचं शिक्षण कसं सुधारेल, ह्या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये आमची पोरं कशा प्रकारे पुढे जातील, त्यांना व्यावसायिक शिक्षण कसं मिळेल, ते तयार कसे चांगल्या प्रकारचे होतील आणि आपला प्रपंच चांगल्या प्रकारचा कसा होईल हे बघण्यासाठी आपल्या ह्या तरुण मंडळींनी आणि ह्या भागातल्या सगळ्या लोकांनी काम करण्याची आवश्यकता आहे. मी एवढंच सांगतो की मोहिते पाटलांच्या वरती मध्ये काहीतरी ढग आले होते, म्हणजे ढग आल्यानंतर जरा काहीतरी अंधार पडल्यासारखा वाटतो, परंतु सूर्याचं तेज कधी कमी होत नसतं. ते ढग सरले आणि पुन्हा एकदा सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहिते पाटील ब्रँड सबंध सोलापूरमध्ये निर्माण करण्याच्या दृष्टीनं आम्ही सगळे कार्यकर्ते निश्चितपणे पुढच्या काळामध्ये काम करणार आहोत आणि आपल्या सर्वांच्या आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये एक चांगल्या प्रकारची क्रांती भविष्य काळामध्ये कशी निर्माण होईल ह्याच्या दृष्टीनं प्रयत्न करू. कारण आपण बघितलं, आदरणीय भैयासाहेबांनी निवडणुकीमध्ये आश्वासन दिलं की मला उद्योजक तयार करायचे आहे. नुसतं आश्वासन नाही दिलं, आता आश्वासन देणारी भरपूर आहेत. भैयासाहेबांनी आश्वासन दिलं आणि मी स्वतः देखील त्या शिबिराला आबा गेलो होतो, आबा तुम्ही पण होता मला वाटतं, की आम्ही तिथं बघितलं की या राज्यातल्या या सोलापूर जिल्ह्यातल्या शंभर शंभर दोन दोनशे तरुण पोरांची एक बॅच तयार करून गुजरातला पाठवायची, उद्योगधंदे कशा प्रकारचे आहेत ते बघायचं, त्याच्यामध्ये एक काहीतरी इन्स्पिरेशन निर्माण करायचं आणि आपले तरुण घडवायचे, अशा प्रकारचा उपक्रम देखील भैयासाहेबांच्या माध्यमातून घेतला जातोय. आणि आपण सर्वजण मिळून येत्या पुढच्या काळामध्ये मला तर वाटतं की कुठंतरी आपण उगं कुणाला ह्याला आणि त्याला काहीतरी म्हणत बसण्यापेक्षा आपण कसं सुधारायचं, या ने नेते मंडळीच्या माध्यमातून कशा प्रकारे सुधारणा करायची हाच विचार करूया आणि सगळेजण पुढं जाऊया, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आपली सतीश आबाची आणि त्यांची सगळी टीम जी काम करते ते निश्चितपणे एक चांगल्या प्रकारचं काम करते. पुढच्या काळामध्ये सुद्धा, आता तर काय सतीश आबा इतके दिवस वनवासात होते आबा, आता काय त्यांना सगळंच खासदार साहेब बी आपलेच, आमदार साहेब बी आपलेच, तेव्हा कुठलीच गोष्ट कमी पडणार नाही. आणि त्या दृष्टिकोनातून निश्चितपणे सगळेजण मदत करतील. तुम्हाला सगळ्याला मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं तरी बी हां नाही ती माळकरी आहे, तुम्हाला माहीत नाही. हां, आबाचं हाड बाटलं नाही अजून. तेव्हा आता काही मला ह्यांनी सांगितलं की आमच्या अभिजित सुर्वेनं काम केलंय, आता काय होईल? तर उद्घाटन कोणाच्या हस्ते झालंय, तू काबीला चिंता करतोय, एवढी सोपी गोष्ट आहे काय? तेव्हा पुन्हा एकदा आपण विकासाच्या वाटेवरती जात असताना आपण सर्वजण मिळून हातात हात घालून आदरणीय धैर्यशील भैया मोहिते पाटील साहेबांचे हात बळकट करूया आणि या सोलापूर जिल्ह्याला प्रगतीपथावर नेऊया, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.